मित्रांनो, तुमच्या पण मोबाईलचा आवाज कमी येत असेल आणि तुम्ही असा विचार करत असाल की स्पीकर दुसरं टाकून घेऊ, तर असं बिलकुल करू नका. आज मी तुम्हाला अशा सेटिंग सांगणार आहे ज्याने तुमच्या मोबाईलचा आवाज एकदम नव्या मोबाईलसारखा होऊन जाईल. टाइमपास न करता सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. सर्वप्रथम तुम्हाला सेटिंगमध्ये जायचं आहे आणि साऊंड अँड व्हायब्रेशन याच्यावरती क्लिक करायचं आहे. यामध्ये तुम्हाला चार ऑप्शन मिळतील. पहिला रिंगटोन, दुसरा अलाराम, तिसरा मेसेज आणि चौथा नोटिफिकेशन. थोडंसं कूल डाऊन करायचं आहे आणि या ठिकाणी तुम्हाला सगळ्यांच्या वॉल्यूम रेषा दाखवलेल्या आहेत. सिंपल तुम्हाला या सगळ्या वॉल्यूम रेषांना फुल करायचं आहे. त्यानंतर तुमच्या मोबाईलचा कमी आवाजाचा जो प्रॉब्लेम होता ते सॉल्व्ह होऊन जाईल आणि तुमच्या मोबाईलचा आवाज एकदम नव्या मोबाईलसारखा येईल. आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा आणि अशाच लेटेस्ट टिप्ससाठी @pooja_Technical या चॅनलला सबस्क्राईब करा.